हम्म.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube चॅनलवर. तर चला, माझं ना आज म्हणजे थोडंसं हेच नव्हतं लागत मोबाईलचं, खरंच खूपच हे कामात चार्जिंगच व्हायना आणि काय दाखवायचं तर अंधेरीला घेऊन जा बोलले याला.
मोबाईल चार्जिंग होत नाही ना, मग कसं काय?
तर म्हटलं जाऊ दे मग एक्सचेंज करून घेते, कारण की
आई कॅमेरा
त्या
काम असतात त्याच्या.
दिला बाबा गोली मारला आणि माझा कलर कलर कॅमेरा.
अक्षयला फोन केला असता बरं झालं. हा.
हा ना, तुझ्याकडे करायचं कॅमेरा. हा
आता आई कलर कर.
चल घेऊ का किट्टू, मी नवीन मोबाईल घेऊ?
हां.
चल बघितलं येऊन सांग इकडे कुठला कलर घेऊ?
नाही. मामाने कसा फोन घेतलेला बॉबी मामा तसा घे.
हा तसा घेऊ मग चल तू चॉईस करून दे.
हा. हा.
हा चल मग लवकर ये, चल चॉईस करून द्यायला. बॉबी मामाने घेतलाय का तसाच घे, तसाच कलर दादा.
चॉईस करायला एक नंबर तो.
हा.
तिघांना तसे कलर कशाला मग? तीन होतील आपल्या घरात.
तीन.
हा तीन होतील, कोमल आत्याचा, कोमल आत्तूचा, आत्याचा आणि बबलीचा, नाही बॉबी मामाचा, कोमल आत्याचा आणि माझा, तीन मोबाईल होतील मग तसेच.
तिरंगा तिरंगा. सारखेच ओळखू यायला पाहिजे ना ते.
आणि हा हा बरं दोन घेते चला.
आई दोन फोन घे, दोन.
एक तुला पाहिजे का?
एक मला पाहिजे.
हा चला ना, आता फोनचं काही लोन करत नाही, बाकीचं काहीतरी बघते, सोनाराकडे काहीतरी ठेवते आणि मग बाकीचं हे करते, कारण की पैशाची थोडी अडचण चालू आहे त्याच्यामुळं. ते म्हणताना सगळं सांगत राहते बा, मी तर सांगावंच लागेल सगळं.
काय
मग सांगावं लागत ना.
हा ना, कारण की सगळं सोंग आणता येतं, खोटं बोलून सोंग नाही आणता येत, म्हणून खरं सोनाराकडे काहीतरी वस्तू ठेवते आणि 1,10,000 घेते.
ऐकलं पागल.
40,000ला तो मोबाईल घेतला आपला. कालच हे करून आले तर 40,000ला हा मोबाईल आपला. आणि किट्टो जास्त काय एकच वर्ष झालं, एक वर्ष
हां.
आई बघू दे ना त्याच्यात काय.
एक दोन महिने झाले जास्त. दादा ते मोबाईलचे पेपर हे बघा, हे मोबाईलचे पेपर
एक वर्ष होऊन 2 महिने झाले.
ना बघू दे.
हे हे बघा मोबाईलचे पेपर.
हां.
थांब दाखवू त्यांना पेपर कधीचं काय दाखवू दे ना मला.
आई बघून बघू दे.
अरे दाखवू दे ना माझ्या मोबाईलचे पेपर. हां हरवून दादा काही तर ते घेणार नाहीत मोबाईल रिटर्न, जरा ध्यानावर राहत जा. किटूचं असंच असतंय. अरे पेपर आहेत ते मोबाईलचे, हे काय हे बघ, हे बघ, हे पेपर आहेत, हे बघ तू येड्यावानी बाई बाई पोरग, थांब थांब, त्याच्यात बी पेपरच आहेत, पेपर घेतलेत मी, त्याच बिल आहे.
हम्म.
हे बघा बिल पहिल्या मोबाईलचा आहे, देते आता. आता नवीनचं चाललंय घ्यायला, अजून घेतला नाही, बघते कितीला पडतोय.
नीट नीट ठेव पेपर.
आता द्यायचेच आहेत मोबाईल पेपर, आता काय नीट ठेवू सांगा बरं तुम्ही.
वाकडे तिकडे ठेवले तर मग वाकडे तिकडे मोबाईल येईल. तर चांगले ठेवायचे ते.
पहिल्या मोबाईलच्यात ना वाकडा तिकडा कसा येईल?
आणि मग पहिले पण कोणते काय ना ते चांगलं ठेवायचं ते घरी मध्ये आणि ठेव त्याच्यात.
चांगलं ठेवते आता, जाऊ द्या मला ना. कंटाळा लय आलाय, खरं बोलू का, लय जीवावर आलाय. पण आता घेणं गरजेचं आहे, मोबाईल बंद पडल्यावर काय करा.
मग मी इतकं खोटं बोलत होती का? खरं बोलू का म्हणती?
खरं बोलू का म्हणजे चार्जिंगला लावते कधीची चार्जिंग होईना मोबाईल माझा. हे बघा तुम्हाला सांगेन तुम्हाला बोलता काही पण, पण असं काही नाही, जे काय ते खरं आहे.
हां.
चार्जरला लावते, किट्टू दादानं झालं का कशानं झालं काय माहिती, चार्जिंगच होईना. पॉवर बँक आणली, त्यानं लावला चार्जिंग, तेव्हा तो चार्जिंग झाला. आता कुठल्या चार्जर ना होईना.
आता काय बोलू नको तिथं. हां.
नाही तिथं काय बरं नको बोलू.
नाही ते बोलले ना, ते मोबाईल देऊन टाक फक्त. ते पॉवर बँक देऊ नको.
हा ना, पॉवर बँक नको देऊ.
हां हां. ते घरी घेऊन ये.
नाही ते कशी काय देऊ, ते घरी घेऊन ये. त्याची गॅरंटी.
आई, चार्जिंग कसं होईल लगेच दुसरा फोन?
हा शोना बाई, तूच घेतो ना दादा, जास्त वापरतो ना माझा. आता नको घ्या जाऊ हा सोना, नवीन घेतल्यावर जर नको घेऊ हा. पण माझ्या सोन्यापेक्षा जास्त काय आहे मला किमती. प्रत्येक आजी बाबाला असंच असेल का, किती मागाचा असला फोन आणि बाळानं थोडासा काय ना मागितला <laughs> तर द्यावा लागतं का, की आपलं बाळ मोबाईलपेक्षा लय 10 पट किमती असतंय.
मग बरोबर ना. माझा दिवसभर त्याच्याकडे राहतो.
माझं बाळ पायानं हे झालं माझं सोनं लय गोड आहे, पण काय करायचं.
त्याला ते हे दिलं ना इंजेक्शन,
अ अ बाई लय गोड आहे, लय गोड आहे, इतकं गोड आहे ना की इतकं गोड आहे ना की तुम्हाला काहीच माहित नाही की अगं बाई, अगं बाई, लय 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 गोड, अगं बाई एवढं गोड आहे ना की लयच गोड आहे.
डोस दिला ना त्याला, त्याच्यामुळे तो लंगडा झाला आहे.
पण पायानं थोडंसं हे झालंय, झालं आता बरं लागलं.
हां.
बबली आता बबली काल भेटून गेली.
बर्फाने शेकायला लावलं त्याला, 2 दिवस शेकलं. आज थोडं बरं आहे.
हां कोमल बबली भेटून गेल्या आणि चालू आहे आता. परत हे पण सांगा गाडीचा कलर कुठला घेऊ मी, तुम्ही सांगा मला कमेंट करून.
अपडेट आली नाही.
तिथं फक्त अलिबाला एवढेच नंबर आहे, व्हाईट, रेड, आपला मरून, ग्रीन, ग्रे आणि नाही मरून नाही, ब्लॅक नाही, मरून पण नाही, व्हाईट, रेड, ग्रे एवढेच आणि ब्लू.
आई, ब्लॅक कलर. व्हाईट घेऊ. आई, व्हाईट कलर.
ह्या चारीतून मी कुठला घ्यावा हे तुम्ही मला कमेंट करून नक्की सांगा. मला खूप बरं वाटेल तुमच्या याच्यात, कारण की मी चॉईस करणार आहे <laughs> गाडी, त्याच्यामुळे तुमच्या याच्यावर मी हे करल.
आई, आई, ते आई, व्हाईट कलर पाहिजे, व्हाईट.
चारमधून कुठला मी हा सोना व्हाईट आपल्या पहिलीच होती ना दादा, व्हाईट रे, पहिलीच व्हाईट होती ना, त्याच्यामुळे आता दुसरं घेऊ ना आपण मस्त काहीतरी वेगळं घेऊ.
ब्ल्यू कलर घेऊ लागेल, ब्ल्यू.
हा
ब्ल्यू कलर घेऊ.
हां, ब्ल्यू कलर पण.
बघू ना आपण, ते कमेंट करतील ना आपल्याला कुठला घ्यायचा काय घ्यायचा. त्यांची जास्त कमेंट आले ना आपल्याला कुठला घ्यायचा, मग तो घेऊ आपण, चालेल ना? मग जाऊ आपण पाहायला गाडी आपली. आणि तुम्ही सगळे बोलले की मग मी ती गाडी आपली पहिले, तर आपली गाडी एक्सचेंजला गेली की तिला 4,80,000ला गेली पहिलीवाली आपली. आता आपल्याला 8 लाखाचं लोन करावं लागेल. म्हटलं 8 लाखाचं हे आपल्याला 13 कितीतरी 13.80 पडते आपल्याला जी गाडी आहे ती.
ते कुकर ठेवून दे पप्पा वरती.
हां म्हटलं 13.80 पडते आपल्याला.
हम्म.
एक्स एक्स व्ही एक्स काय रे दादा, XV सेवन काय रे दादा?
शेवनवाली घेऊ.
सेवनवाली घेऊ, सेवन सीट.
कल्याण मोगरी घ्यायची.
हा, XUV 7 सीटवाली गाडी आहे. माझ्या बाळाला पण आवडली आणि कोमलला पण तीच घेतली. म्हटलं कोमलला पण घेतली, 2-3 दिवस झालं तिने गाडी घेऊन. आणि सगळ्याच्या कमेंट अशा पण येतात, कोमल आणि ते आहेत थोडे कामात होते, गाडीचे पेपर वगैरे देण्यात थोडासा वेळ जातो प्रत्येकाचा.
मग
तर चला आता मोबाईल आवडतोय का तुम्हाला बघते मी कुठला कलर, दादाला घेऊन जाते. हां, मोबाईल घेऊन येते. मोबाईल घेणं तुम्हाला माहिती आहे गरजेचं आहे.
किटू सांगन तसंच घे.
हां,
किटू आईला चॉईस करून दे बरं का.
माझं बाळ सांगेल तेच हो.
हा
हा,
चला, मी काय हे माझं बाळ जे सांगते मी तेच करते का दादा?
तोंडात नाही घालते, तोंडात नाही घाल.
हा, मग माझं बाळच मला चॉईस करून देतं काही पण.
अरे ते तोंडात नाही घालू ए पोरा.
चला चल सोना, चल, चला चला चला.
चला. नमस्कार वडली.
<laughs> आता आम्ही चाललो, कुठे चाललो?
बोईसरला.
कशाला?
फोन गाडी गेला.
गाडी नाही रे, फोन घ्यायला आयला. आईचा फोन खराब केला ना. कोणी केला खराब?
बाबांनी.
बाबाने केला.
आणि आपण गाडी पण घ्यायची आहे लोकल.
आम्हाला गाडी पण घ्यायची का दादा?
हा,
हा, पहिला फोन घेऊ. चलो, माझ्या बाळाचा पाय दुखतोय का?
पहिला गाडी घ्यायची.
अरे भाऊ, पहिल्या गाडी थांब ना दादा रे, थोडीशी कामात.
त्या बसला ठोकून नको नको लगेच ठोकू नको बसला. ती बस, त्या बसला ठोकू नको.
कशाला ठोकायचं? कशाला ठोकायचं नसतं, असं बोलायचं नाही बरं.
ती बस उभी आहे.
चल चल दादा.
एक व्हाईट बस निघाली.
ते काढून देतात.
ऑरेंज कलरचा, ते ऑरेंजच बोलतोय का तसं आता?
मग बघ तुझ्या हिशोबाने.
ऑरेंज ही बोल रहा है.
तो कुठला कौन सा कलर करू बाबू?
हा डार्क ब्लू बघितला होता ना?
डार्क ब्लू हा नको दादा, हा बरा आहे ना.
उलटा पकडला पण.
तो
हा, अरे हा बरा आहे ना सोना.
नाही, तो वाला बरा आहे.
तो नाही म्हणतोय, काय करायचं?
तो फिर मैच ऐसा सबका मैच हो जाएगा ना, फिर उन्होंने भी तो लिया है कलर, सेम कलर हो जाएगा तो घर में एक जैसे कलर बहुत सारे हो
घे मग. वही है, सेम है.
त्याला आत्यासारखं मामासारखंच पाहिजे, बाबा मामासारखंच पाहिजे सगळं.
जाएंगे.
आ बापरे, काय करायचं?
काय बघ ना तुझ्या हिशोबाने.
हा छान कलर आहे
ये भी अच्छा कलर है अभी, थोड़ा कैसा यूनिक और अच्छा भी दिखेगा.
दादा, घेऊ दे रे, भारी ना.
नाही,
एकदा बेटा उसको दिखाना पड़ेगा क्या?
काय करायचं? हा, अभी वो नहीं बोल रहा है तो क्या करूं?
ये देखो बाबू, इकडे बघ.
तिकडे बघ, तो बघ.
हा बघा, इकडे बघा,
<laughs>
हा
याच्यापेक्षा जास्त छान हा वाला भेटणार हा बघा, बघितलं?
हा बघितलं,
ऑरेंज पेक्षा जास्त छान आहे हा कलर.
छान आहे का? हा
बघून घे एकदा बेटा.
हा नको, कुठला सांग ना.
तो भारी दिसते.
वरतून भारी दिसतोय, मग आतमध्ये पण भारीच असेल. हा घेऊ हा कलर? हा तू नाराज नाही ना? घेऊ का? हा खुशीनं सांगा, घेऊ दादा, नाराज नाही ना?
घ्यायचं ना?
हा,
हा बोला, हा बोला, घे.
नाराज नाही ना? घेते हा सोना, हेच घेऊ ना पक्का?
ह्याच्यातलं थोडं
तो विवोचा आहे किट्टू.
ते याच्यातली चॉईस का बरं? हा कलर छान आहे दादा.
इथे लेखा पण येतो.
हा छान कलर आहे, राहू दे. मामाचा नाव त्याचा तो कलर राहू दे, आपल्याला हा राहू दे. हा
झील कुणाचं नावाचं?
ये हळूच
थांब दादा,
असा करा असा.
खाली कर, व्यवस्थित कर. हा नीट
थांब दादा, किती टाइम लागतोय?
खोल. तो काहीच नाही करत
करू का?
नाही आहे थांबा.
एक्साइटेडमेंट मध्ये खोलता नाही येते.
हा होता नाही ना,
हा हा, आता मोबाईल हातामध्ये घे.
कुछ अलग हो रहा है ना. नवीन फोन आलेला आहे.
भारी आहे कलर, कलर एकदम भारी. काढ ना ते, हे काढ ना, त्याच्यात कवर काढ ना.
किटू दादा कलर पाय कवर काढू.
हा हा, असं इकडून काढा. हा काढ आता, मागून का दाखव. बस.
किट्टू मला गिफ्ट देतो, तुला मी गिफ्ट देते.
इसका क्लियरिटी बहुत अच्छा है.
हा
हाँ
मेरा थोडा ब्राईट आहे ना.
तुला मी गिफ्ट देते बघ.
करके रखा है क्या वैसा?
हा.
खोल आता.
पाठीमागून खोलायचंय ना.
हो.
थांबा, मला खोलता नाही येणार बरोबर.
थांब थांब थांब.
पाय किती भारी आहे. बघ फोन बघ.
तो व्हाईट कलरच्या भारी आहे. अजून दोन.
पहिला व्हिडिओ तुझा याच्यामध्ये,
पहिला आयडिया तुझा आहे
तुझा.
माझा. Thank you so much. चल मस्त मस्त व्हिडिओ काढते आता.
चल.
आवडला का तुला व्हाईट कलर आवडला?
अरे पप्पा, टोले घ्यायचं होतं ना पुलचा.
छान आहे ना? बरं झालं चल.
त्याच्यामध्ये एक छोटा बालाचा एक फॅबिनचं पण आहे.
हा छोट्या बाळाचा पण आहे ग, कोको सारख्याचा पण आहे आणि मोठ्याचा पण आहे. असं मोबाईल सगळे, हा सगळे चालू शकतात. तर चल घेतला मोबाईल आणि चाललो मस्त खुश होऊन. आता निघतोय आम्ही घरी. एक दीड तास थांबावं लागलं.
आई पिक्चर पाहते पिक्चर.
हा राजा, हो चल चल पिक्चर पाहतो.
नवीन मोबाईल मध्ये पहिला व्हिडिओ या, पहिला नाही दुसरा.
हा पहिला व्हिडिओ आहे, दुसरा व्हिडिओ आहे. पहिला काढला, त्याच्यानंतर बबलीनं, हा
इकडून ये बरं, बघा क्लिअरिटी. तेव्हा
ओ वा वा वा.
त्याच्यानंतर बबलीनं वा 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 किट्टू दादाचा काढ, लंगड्या किट्टू दादाचा, माझा किट्टू दादा लंगडा. चल आता मम्मीला दाखवू, मम्मीला दाखवू, पप्पाला दाखवू, बाबाला दाखवू, आत्याला, दोन्ही सगळ्यांना दाखवू.
आई दोन आत्या.
दोन्ही आत्याला दाखवायचं.
चल, आमच्या गाडीमुळे नाही का इथं ट्रॅफिक झाली आहे बघा.
हा चल आपल्या गाडीमुळे जास्त ट्रॅफिक नाही आता. बघ आहो इकडे या, तिकडे पळाला तुम्ही, मी पण येईल.
बोलायला लावायचं. अगं, हा जाऊ गेलो तो नवीन मोबाईल आहे ना.
या लवकर, या लवकर, या लवकर, मोबाईल बघा.
एक नंबर घेतला बरं का.
हातातलाच आहे ह्योच मोबाईल आहे.
हा हा का, मग चांगलं आहे.
तो गेला बिचारा. हा आवडला? थांबा आवाज कमी कर.
मला खरंच आवडला.
खरं काय का आवडलं तुम्हाला?
मला हे सिम्बॉल आवडले.
हा का?
व्हाईट कलर आवडला?
व्हाईट कलर पण आवडला आणि असं सी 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 आहे ना त्याच्यामध्ये, ते मला आवडले.
कवर आवडलं? हा. अच्छा. सी कवरचं.
म्हणजे तो तो कवरचा कवरच आहे का ते? मला काय माहिती आता.
बरं बरं बरं. चला आता मग आलो आता मोबाईल घेऊन. चला, बॉबिन कोमल येतात, त्यांना दाखवू आपण कसा झाला, कसा आवडला का नाही तर.
हा हा. अगं लय भारी आवडून तू.
आवडेल.
सगळ्यांना आवडलं.
मग त्यांनी पण हाच आहे ना त्यांचा. हा.
हाच आहे पण तो कलर वेगळा घेतला तो.
चल मायरा पाहिला का तो?
अरे
पाहिला नाही ते हो म्हणतीस.
ते काय बघितलंय मी आल्याबरोबर.
आता वर पाहिलंस का? पाहिलं ना खाली बाथरूम
नाही नाही, खरंच चांगलं आहे.
नाही नाही, मोबाईल बघत होते मी.
बघत होती का?
मस्त आहे.
हा.
आता मला याचे व्हिडिओ काढायचे बरं का.
चालेल किटू, आवाज बंद कर.
70 का कोणता आहे?
ते आदळा नाही का, ते खेचलं गेलं माझं चार्जर काढता काढता
मग नाही नाही,
हा,
म्हणून.
एक्सचेंज पण करावं लागेल.
असं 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 तोडले सारखं झालं ते.
हा हा हा, खेचलं गेलं ते चार्जर काढता काढता.
असं म्हणजे असं धरून ना, असं मोबाईल असं धरायचं आणि असं ओढायचं.
मग तुम्हीच पोरग किटू म्हणे बाबानच केलं.
बरोबर, ठीक आहे. मी केलं असेल मग आता काय सांगू, आता मला काय माहित नाही.
जा द्या, किट्टूकून झालं असेल, माझ्याकडून झालं असेल, कोणाकडून झालं असेल, काय टेन्शन नाही.
<laughs> मग काय करा आता.
चला. हा, लाईटची गरज नाही खरं का?
किती भारी येऊ राहिलं बघा ना व्हिडिओ. मी काय बोललो?
हा ना,
लय भारी मोबाईल आहे खरंच, मला लय आवडेल.
बिना लाईटची.
सगळ्यात पहिला व्हिडिओ कॉल बबलीचाच आला.
हा.
घेतलं घेतलं,
खरंच का?
डेटा ट्रान्सफरच्या वेळेस.
बबलीचाच व्हिडिओ कॉल आला.
डेटा ट्रान्सफर चालू होतं का?
हा, बरं तुम्हाला कसं माहित पडलं मी बाथरूम तुम्ही आलो अचानक कसं काय आला?
नाही, खरोखरचा डेटा ट्रान्सफर.
तुमच्याकडे आम्ही इथे जेवायला गेलेलो आणि हा खात नाही म्हटलं की सोबत बसून खाईल, म्हणून मी आली घेऊन.
हा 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 हा, बरं झालं.
ते बाई खिचडी पार्सल घेऊन आली त्याच्यासाठी.
हा ना, तू आली, मी बाथरूम मध्ये, मला वाटलं कोमलचा
हा.
माझा फोन स्विच ऑफ झालेला आहे.
आवाज आहे का तुझा आवाज आहे, मला काहीच कळना दोघीतून <laughs> तुम्हाला.
हा.
पण म्हटलं ही बोलती मला.
मग भाऊ बोलला वॉमिटिंग होत आहेत मम्मीला.
मला लई पोटात दुखत होतं, ते नूडल्स खाल्लं मी काही बाहेरचं खात नाही.
हा खरंच.
बाहेरचं खात नाही ना तो.
हा ना, आणि किटूला खायला घेऊन गेलो.
ते नूडल्स खाल्लं तिने. नूडल्स खाल्लं ना तर तिला खलबल खलबल झालं काहीतरी असं आहे.
ना वॉमिटिंग
नाही नाही, मम्मीने नूडल्स नाही सांगितलं.
Thank you so much.
तुम्ही काय बोलले?
नूडल्स, काबली चणे घरी भाजी.
काबलीची.
आता रिपीट करा.
हा,
काबली चणे नाही, नूडल्स खाल्लं ना काहीतरी किटूल घेतलं ते असं.
नूडल्स बी.
नाही नाही, बरं का, मी सांग माझं
हा, इकडं
हो, कॅमेरा लय भारी आहे.
सांगण्या नाही नाही, थांबा. माझा सांगण्याचा उद्देश काय आहे, तुम्ही जे बोलले
हा.
एकदम क्लिअर दिसतंय चेहरा.
तेच ते रिपीट करताय, म्हणून मी बोललो की काय बोलले
हा ना,
नाही, काबली चणे नाही.
तेव्हा. हा
मामा मामा मामा
अहो नूडल्स खाल्लं तिने, किटूच राहिलेलं.
हा
हा
मग तिला वाटतं फेकून देऊ तर
तिकडे
मामा,
आपण खाऊन घ्यावं थोडं,
खावा मग ते खात नाही तर.
घेतली
असं झालं ते.
तर त्याने काय केलं, ते मला आल्यापासून पोट लगे
मामा.
हा.
इतकं पोटा दुखायला लागलं.
तुम्ही काबली चणे म्हणलं, मी कन्फ्युज झालो.
आटू आटू आटू
कुठं खाल्लं काय माहिती.
कुठे खाल्लं होतं नूडल्स?
आटू आटू आटू.
जायका.
जाय का कुठे?
ते असं आहे, एक तर याय का नाही तर तुम्ही बाथरूमला जाय का,
जाय
ताट बसा, ताट बसा.
बाथरूमला जात बसा.
जाऊ द्या, तुम्हाला फोन आवडला माझा बस झालं.
नाही, खूप छान आहे, खूप छान आहे,
लयच भारी फोन आहे. कॅमेरा बघ छान आहे.
मी तर अजून बघितलंच नाही, मागूनच बघितलं, पुढून बघायचं मला अजून.
हा, आय लयच भारी,
बोल.
कॅमेरा लय भारी दिसतोय. मी इकडून बघते ना, क्लिअर दिसतंय एकदम चेहरा.
दिसतंय का?
क्लिअरिटी,
लयच भारी
हा,
एकदम क्लिअरिटी
दिसतोय, ते काय खरंच नाही.
लयच भारी.
छान आहे.
खूप मस्त आहे.
आणि माझे दोन अनमोल रतन, अनमोल रतन कसे दिसते?
अंधारातलं भारी दिसतंय ना. रतन हे अनमोल रतन
ते पण छान आहे.
अनमोल रतन.
हे दोन
खेळतायत मस्त.
अनमोल रतन कसे दिसते दोघे जण.
त्यांनी एक घास गुळणीत धरून आता खेळायचं धरलंय.
हा, आता जाऊ द्या, 2 तास खायला आता काय करणार, दोघं जण
नाही.
2 तास नाही, सकाळी.
मिळून खाते. हा हा, सकाळी काय आता लय कधीच चाललंय काय.
टुम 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 टुम.
एक बाप्पा एक
खाऊ दे त्याला भात.
काय?
मालिका पण आहे खाली.
ओ वा.
कोको हे बघ, दही आणलं
त्याच्याकडे पण आहे काय.
चला.
तुला सोनू,
हे बाय
चला
दही आणलं
दही
आता चला,
दही.
दही. अरे बापरे, दही कोणाला खायचं कडे आता?
कोकोला खायचं.
कोकणला खायचं,
चला.
चल दही दही धर दही
कोकणला खायचं.
चला खरं टायमाला
तो माझ्याकडे येईल आता.
धर आकार दही दही.
जाता.
बरोबर आहे.
तर नमस्कार मंडळी,
छोला भटुरा,
हा, त्यांनी पण
स्वागत आहे तुमचं KHARAT MUMMY YouTube channel वर.
छोला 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 गावकीला नाही म्हणत त्याला.
कापले.
कसं मारते पकडे.
अरे
मामा मारतोय.
ए चिकू, काय चिकू,
हे
अहो घाबरा ना, घाबरा ना दर्शक बंदुकीला.
आले आले बाबली.
अरे बापरे, नाही असं.
असं नाही करत, असं
अरे.
कोको मला, कोको मला, मला या.
मामीला मामीला
कोकण कुठे आहे?
माझी माझी गाडी.
लय हसतंय, लय हसतंय.
ए कोकण,
बापरे, मामाला करा आता, मामाला करा कोको मामाला.
कोकण,
मामीला मामीला
अरे गाडी.
गो.
मामीला कर, मामीला कर.
ए.
माझी वाली अरे तू का सांगते मला?
तू कशाला सांगितलं?
माझी वाली अरे माझी वाली
ए तू कशी सांग.
मम्मीला करा, मम्मीला.
कोकण माझी वाली.
कोको कोको मम्मीला करा.
ए कोकण, इकडे पाय, इकडे.
टाईट झाली काय पॅन्टी? टाईट झाल्यासारखी झाली आहे ना, थोडीशी लूज करा.
हा, इकडे ये बाय, इकडे पाय. कोकण ये बाय. ए कोक्या, ए कोकण.
गाली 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 गाली. ऐको
जा बाबा बरोबर खेळ, बाबा बरोबर. मोबाईल घेतल्या घेतल्या आलाच बरं वाटलं.
बाय.
लय भारी झालं. नवीन गाडी, नवीन मोबाईल, आता घरी पार्ट्या
टाळी, ओ टाळी द्या
अरे वा.
पार्ट्या हो.
हा टाळी.
पार्ट्या आई बाबली
टाळी.
बापरे, टाळी दिसत नाही.
काय काय
ए, किट्टू तुला पण टाळी.
तुला कोण टाळी? अरे
आले
मला मला
मामीला मामीला टाळी. हा मामाला
आले बाबले, आले सोना.
आज
कोकण.
मामाला
मम्मी
मामा
मामाला टाळी.
गेलीच नाही माझी थांबा.
ओके,
आले बाबले.
ये आणि अशा अशा अशा
शेजारचे तुकडा यो दे दे किटूला,
आणि सगळ्यांना पा दे, सगळ्यांना पा दे.
वाली.
बापरे.
आई ग पा,
असं
बाय पा.
असं
पापा
ए
फलफलची द्या,
सगळ्यांना पा दे,
आपा.
कोका, ए मायरा साईडला.
फलफलची
सगळ्यांना पा दे.
फलफलची द्या ना बाई. कोणाकडे बाहेर जायचं आपल्याला?
चला बाय बाय.
बाहेर जायचं.
तू इथे जाय, जाऊ दे मम्मी पकडे.
चला चला बाहेर, चला चला बाहेर चला.
नाही
चला bye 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 bye
बाहेर जाऊ बाय, बाहेर जाऊ. हा? बाहेर जाऊ.
बाय पिल्लू, बाय बाय
bye bye.
चला बाहेर,
बाय बाय.
चलो
चला बाहेर,
चला बाय, चला आपण चला.
चला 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 बाहेर, चला बाहेर, चला बाहेर.
चला चला
कुठे?
चला चला चला.
चला.
तुझा फोन पण घेतला, चावी पण घेतली, माझा पण फोन घेतला.
हा जा सावकाश जा. बरं वाटलं, बरं आलं का?
येस, आणि परत एकदा हार्दिक अभिनंदन. आता नवीन मोबाईल मध्ये काहीतरी क्रांती घडवा मस्त.
बरं,
कॉंग्रॅच्युलेशन. तू
हा
thank you thank you.
मी आली तुला पण तू वॉमिटिंग करत होती.
अगं मला बरंच नव्हतं ना खाल्लं.
वॉमिटिंग हायलाइट केली बरं का तिने.
नाही, तिला तब्येत बरी नव्हती ना,
हा
नाही नाही, मी आलेली तुला
नाही
मम्मीची तब्येत बरी नाही ना म्हणून.
दाखवायला.
हा ना.
काळजी घ्या, तिथे सांगते काळजी घ्या.
त्याच्यामुळे भेटायला आली होती.
काय काळी
टाळी. हा
टाटा. आता आता कोकोची गंमत पहा.
काळजी काळजी घेते बाहेर.
बाय पिल्लू, किट्टू दादा बाय. सोना कुठे गेला
अरे वर चढलं
हा
माझा बाबा?
ते.
वरती चढलेलं आहे, जा.
बाय पिल्लू,
चल मी चाललो, मी चाललो, चल
Bye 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 bye.
काहीतरी काढायला गेला असं.
बाय बाय पिल्ला.
चल.
तू कोण झालं?
चला बाय मम्मी, काळजी घ्या,
तू काम चालली ग बाई. हा तुझ्या काळजी.
तुला चालली
काळजी घ्या, बाय बाय.
Bye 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 bye.
या बाबाला बोलते,
चल मायरा,
या बाबाला
या बाबाला
बाय.
बोलतोय तू कावर चालला?
जाऊ का मी?
नाही.
सरक सरक सरक. चला बाबा,
चला बाबा चला.
पावसा खाली पडेल.
चला बाबा, चला ओ बाबा.
ए अरे बापरे, बॉटलच घेतली
बाबू.
चल खाली उतरो.
किट्टू, तसं नाही करू पिल्लू.
किट्टू दादा, आम्ही आहे ना, आम्ही कोकोला बोर्डिंग स्कूलला टाकतो, तुला पण टाकतो त्याच्यासोबत.
बाटली पिकली.
हा, दोघं भाऊ भाऊ राहा.
हा.
जाशील ना?
दोघं जण राहा.
जाईल मी त्याच्यासोबत अजून खूप मस्ती करा गार्डन मध्ये.
अच्छा अच्छा,
मग बघा, तिकडे गार्डन नाही
त्याच्यासोबत जाशील.
त्याच्यासोबत जाणार आणि खूप मस्ती करणार.
चल रे चल, मस्ती
चला.
या मामा,
करू चल.
तिथं, गार्डन नाही.
जातो हा.
चला, बाय बाय.
चला बाय.
बाय.
आणि रडायला लागशील ना.
ए कोका, जा जाओ जाओ, डॅडा मम्मी घेऊन जावा कोकाला.
आहे बाय बाय. दल गे बाई, झाला गे बाई.
कोकडे इकडे या.
आ जा, bye
जाऊ दे ग आता.
कोको, कोको इकडे या.
Coco
bye bye bye
bye Bye.
bye bye. लाडू साखर.
bye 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 bye.
चला चला.
आपला ब्लॉगच 8 मिनिटाचा ब्लॉग आहे, टाटा बाय बाय
जाऊ दे, टाटा बाय बाय चाललंय आमचं, जाऊ दे.
त्याच्यामध्ये टाटा बाय बाय मध्येच गेला.
रोजची रोज बरं वाटतंय आल्यावर.
हो, मग काय.
चला, उद्या आम्ही येऊ तुमच्याकडे.
आता उद्या तुम्ही या तिकडं.
आम्ही येतो, आम्ही येतो. हा, मस्त.
हा चल Bye bye Coco bye.
bye, Good नाईट.
हा, चला बाय.
चल बाय.
हा बाय.
तर चला, आता आम्ही हा ब्लॉग इथं चेंज करू. लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि
इथं मला.
आणि खूप खूप प्रेम द्या खरात मम्मीला.
खूप खूप प्रेम द्या खरात. चला.